आमदार प्रसाद लाड यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. मनीष निकोसे नावाच्या व्यक्तीनं शिवीगाळ करत धमकी दिल्याचा दावा लाड यांनी केला. धमकी देणाऱ्याच्या विरोधात पोलिसात आता तक्रार दाखल करण्यात आली. दोन हजार लोकांचा हल्ला करेन असं धमकीत म्हटल्याचं लाड यांनी म्हटलंय. कधी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या कार्यालयातून तर कधी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयातून बोलत असल्याचा हा व्यक्ती सांगतोय असं लाड यांनी म्हटलंय. धमकी देणाऱ्याची चौकशी करून त्याला अटक करावी अशी मागणी आमदार प्रसाद लाड यांनी पोलिसांकडे केली आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, खरं तर प्रसाद लाड यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, पोलिसांकडे त्यांनी तक्रार केली, पोलिसांनी याबाबत काही माहिती दिली आहे का?
कल्याणी, निश्चितच भाजपचे आमदार आणि महायुतीचे समन्वयक असलेल्या प्रसाद लाड यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. मनीष नको निकोसे नावाच्या इसमानं ही धमकी दिली आहे. अर्वाची शिवीगाळ देखील करण्याचं करण्यात आल्याचं लाड यांनी म्हटलंय. या सगळ्यामध्ये लाड यांनी पोलिसांकडे तक्रार केली आणि पोलिसांनी देखील या दृष्टीने तपास सुरू केला असून लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात येईल अशा प्रकारची आश्वासन जे आहे ते देण्यात आल्याचं लाड यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. खऱ्या अर्थानं भाजपच्या नेत्याला अशा प्रकारची धमकी मिळणं राज्यात भाजपचं सरकार असताना ही एक निश्चितच गंभीर बाब म्हणावी लागेल. यापूर्वी देखील लाड यांना अशाच प्रकारची धमकी देण्यात आली होती, मात्र यावेळेला जे आहे ते दोन हजार लोकांसह तुमच्यावर हल्ला करण्यात येईल अशा प्रकारची थेट धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे कुठेतरी या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांकडून आता कारवाई जी आहे ती लवकरात लवकर सुरू होईल अशी अपेक्षा लाड यांनी व्यक्त केली आहे. कल्याणी,
धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आमदार प्रसाद लाड यांना जीवे मारण्याची धमकी आली, मनीष निकोसे नावाच्या व्यक्तीनं धमकी दिल्याचा दावा लाड यांनी केला.
Zee चोवीस तास.